आगामी विधानसभा निवडणूक तसेच सण उत्सव शांततेत पार पडावे, शहरात कोणतीच अनुचित घटना घडू नये, शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील सर्व हिस्ट्री शीटरांची परेड घेतली. येणाऱ्या विधानसभा निवडणूक सोबतच सण उत्सव लक्षात घेता शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने तेवीस जुलैला वसंत हॉल येथे सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत हिस्ट्री शीटरांची पेशी घेण्यात आली. यावेळी शहरातील अनेक पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस निरीक्षकांनी हिस्ट्री शीटरांना पेशीकरिता बोलावण्यात आले होते. या दरम्यान एकशे सत्याहत्तर हिस्ट्री शीटरांनी शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, sagarpatil, D C P ganeshshinde यांच्या नावासमोर नावासहित हजेरी लावली. यावेळी शहर पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस निरीक्षक उपस्थित होते. गुन्हे शाखा युनिट एक आणि दोन पथकाने चौऱ्याहत्तर हिस्ट्रीशीटर यांची पेशी लावली, तर राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील सव्वीस कोतवाली, सोळा खोलापुरी गेट, अठरा फ्रेजरपुरा, चौदा नांदगाव पेठ, सात नागपुरी गेट, सहा वलगाव, दोन बडनेरा, पाच गाडगेनगर, नऊ भातकुली असे एकूण एकशे सत्याहत्तर हिस्ट्रीशीटर पेशीकरिता बोलावण्यात आले होते.